लालपरी म्हटलं की सुरक्षित सुखकर प्रवासाची हमी ती प्रत्येक प्रवाशांना असतेच. मात्र याच लालपरीनं पावसाळ्यात प्रवास करताना अतिशय डोकेदुखी आणि समस्यांचा सामना प्रवाशांना करावा लागतोय. तो कसा करावा लागतोय हे तुम्हीच बघा.
सकाळचे अकरा साडे अकरा वाजेची वेळ. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून भूमकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची लालपरीचा प्रवास सुरू होता. मराठवाड्यात सकाळपासूनच परतीच्या पावसाचा जोर वाढत होता. तो काही भागात कमी तर काही भागात जास्त पाहायला मिळत होता. या जोरदार पावसामुळे अनेक नागरिक जे आहेत ते दुचाकीऐवजी वेळेवर आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून लालपरीने प्रवास करण्यात पसंती देत आहेत. मात्र लालपरीमध्ये प्रवास करण्यासाठी बसल्याने नंतर पैठण तालुक्यातील पाचोड बस स्थानक परिसरात जोराचा पाऊस सुरू झाला. बसचा प्रवास छत्रपती संभाजीनगरकडे सुरू झाला आणि मग काय, लालपरीच्या छताला गाळण चाळणी लावल्यागत पाण्याची गळती सुरू झाली. बस चालकाच्या कॅबिनमध्ये तर कुठे खिडकीला आणि काही ठिकाणी सीटच्या मध्यभागी टपाटप पाणी गळू लागले. या राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीमधील सुविधांचा अभाव बघून प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. एकीकडे राज्य सरकारने महिलांना बस प्रवास सवलत योजना दिली तर दुसरीकडे लाडकी बहीण म्हणत पंधराशे रुपयाची आर्थिक मदत केली. मात्र याच लाडक्या बहिणींना हजारो संख्येने बसमधून प्रवास करताना प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. याकडे सरकार लक्ष देणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. Siddharth Magar, M C N news, Pachod, Paithan.